नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जय भवानी जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय, जय भवानी जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत रयतेचे राजे छत्रपती क्ष- क्षत्रिय कुलावंतस गोप्रतिपालक बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जगभरात जन्मोत्सव साजरा केला जात आहे. तसेच मौजे धनेगाव तालुका देवणी जिल जिल्हा लातूर येथे भल्या पहाटेच घरोघरी गुढ्या पताका तोरणे लावून अंगणामध्ये सड्या रांगोळ्या काढून भव्य अशी रॅली काढण्यात आली व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पंचामृताने पंचगंगेच्या जल आणून अभिषेक करण्यात आला. यावेळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत भव्य अशी रॅली काढलेली. सर्वांनी आवर्जून या रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी शिवश्री बाळासाहेब भालके, राजू बिरादार, बाळासाहेब बिरादार, दयानंद बिरादार, अमित पट्टे, पप्पू आर्य, अनिकेत आर्य, बाळासाहेब बिरादार, ओमकार गोरे, दिनेश बिरादार, सतीश वार्ताहर, जयंत पाटील, रामकृष्ण बिरादार, विष्णू बिरादार, गणेश बिरादार, महेश बिरादार, दीपक बिरादार, संदीप बिरादार आदी मान्यवर व धनेगावचे युवा प्रौढ मंडळी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवात उपस्थित होते, अशी माहिती आमचे सुनील माणिकराव बिरादार यांनी दिली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक करा व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज के जय! छत्रपती शिवाजी महाराज के जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.